काळ बदलला, जग खूप वेगानं बदलत आहे. बदलताना माणसं सुद्धा एकमेकापासून तुटतायत. मी त्या दिवशी एका व्याख्यानात बोललो, जग बदललं झपाट्यानं, पण तशी झपाट्यानं माणसं माणसापासून दुरवली सुद्धा गेली. हो, त्या काळात माणसं का बरं मरायची? मरण्याची स्पर्धा, मरण्याची स्पर्धा. काळ होता तो. अठरा पगड जातीला एकत्र, आता बोलले साहेब, अठरा पगड जातीला एकत्र घ्यायचंय, स्वराज्य निर्माण करायचंय, हे स्वतःच्या मातीसाठी निर्माण करायचंय. ही माती स्वतंत्र झाली पाहिजे, ही भूमी स्वतंत्र झाली पाहिजे. परके लोक येतात, इथल्या आया बहिणीला गुलाम म्हणून विकलं जात आहे, किंकाळ्या होत आहेत, त्या बंद करायच्यात, स्वतंत्र व्हायचंय. आणि म्हणून माणसं मरत होती. राजासाठी नव, राज्यासाठी. आणि राजा होता राज्यासाठीच. हो, हाय का नाव भोसलेशाही? हाय का नाव एका तरी गडावर? एकच खोली बांधत, एवढीच आपल्यासारखं, एवढीच खोली बारकी, वास्तुशांती थाटात, चाळीस हजाराची खोली, ऐंशी हजार खर्च, पुन्हा अख्खं गाव जेवायला. बोलतो थोडस, आपलं असतं थोडं, त्याचा खळखळाट लय. तुम्ही तरी बरे आहेत, तुमच्या इकडे खरंच मोठी माणसं आहेत जरा. तुम्ही आहेत बीड जिल्ह्यातच, पण जरा इकडे भाग थोडा सदन आहे. हो, सदनच आहे, तुमचं गाव तर सदनच आहे, है की नाही? माझा तालुका थोडा तुमच्यापेक्षा वाळवंट असल्यासारखे, वडवणीमध्ये जास्त आता जरा बरं झालंय, आता जरा जरा बरं झालंय. <clears throat> एक पाच सात वर्षापूर्वी आमच्या गावाची परिस्थिती बेकार होती, तालुक्याची बेकार होती. आमच्या अख्ख्या गावात अख्ख्या गावात एक जणाला दोन एकर ऊस होता. अख्ख्या गावात. ते कुठे बी यायचं, पट्ट्याचा दोन एकर ऊस आहे म्हणायचं. आता नाही विचारलं तरी बी. त्या दिवशी सप्त्याची बैठक बसली होती आमची, मधीच आलं ते, किती केली वर्गणी? म्हणलं माणशी दोनशे रुपये केली. म्हणलं मग माणशी चारशे घ्या. म्हणलं का म्हणून? पट्ट्याचा दोन एकर ऊस आहे. आता त्या दिवशी गणपती पिरियडला आम्ही सगळे पोरं एकत्र बसलो, हजार हजार रुपये केली पोरांनी. मला म्हणलं किती केली वर्गणी? म्हणलं हजार रुपये केली. म्हणलं मग दोन हजार घ्या. म्हणलं का म्हणून? पट्ट्याचा दोन एकर ऊस आहे. म्हणलं आता काय करावा, काय जगू दे ना भाऊ.
एक दिवस माझी गाडी अशी तिकडे नाशिकला चालली होती कीर्तनाला, ते जवळच आलं. मला म्हणलं कुठं निघाले? म्हणलं नाशिकला चालू आहे कीर्तनाला, जागराचं कीर्तन आहे, उद्याचा काला तिकडेच एक वर्ष राहते, दोन तीन दिवस यायचं नाही. म्हणलं येऊ का सोबत? नको म्हणलं, तुम्हाला काही काम असलं तर बघा. मला काय काम आहे म्हणला पट्याचा, म्हणलंच ते. बसलं गाडीत ते माझ्या. गाडी जरा पुढं नगरच्या पुढं गेली, तिकडे पाट्यात अशा अमृततुल्य चहा, आरोग्यदायी चहा. आता चहा कुठं आरोग्यदायी असतो का, पण तरी आरोग्यदायी चहा. म्हणलं बघू, झालं तर झालं आरोग्य आपलं व्यवस्थित. जरा गेलो तिथं चहा प्यायला, मी चहा पेलो, गायक होते, गायक चहा पेले, दोघं तिघ गाडीतले सगळी मंडळी चहा पेले, आणि हे बी चहा पेलं. कोण? पट्या. हे चहा पेलं उठलं काउंटरकडे गेलं पळतच. हॉटेलवाल्याला म्हणतोय पैसे माझ्याकडून घ्या, पैसे महाराजाकडून घ्यायचे नाही. हॉटेलवाला म्हणतोय का म्हणून? ते म्हणते पट्याचा दोन एकर ऊस आहे, आता काय करावा. <clears throat> परत गाडीत बसलो. बरं, माझं कीर्तन अशा माणसानं घेतलं होतं, त्या माणसाकडं साठ एकर साठ एकर अंगूरची बाग होती, चाळीस एकर ऊस होता, शंभर एकरचा मालक होता तो. कोण? माझं कीर्तन घेणारा. आणि पट्या माझ्या संघ होता ह्यो दोन एकर. गेलोच, आमची गाडी अशी तिथं लावलेली, त्यांच्या गाड्या ऑडी बिडी भारी अशा मर्सडीज या दोन तीन गाड्या. त्या माणसाचे दोन पोरं, त्या कार्यक्रमाचे आयोजक जे आहेत त्याचे दोन पोरं अमेरिकेला होते, आणि हे वयस्कर बाबा घरी होते ज्यांनी माझा कार्यक्रम आयोजित केला. गेलो मधी, बाबानं पाण्याचा ग्लास दारात भरून आणला, माझ्या हातात पाणी दिलं ग्लास भरून, आणि त्यांनी त्यांचं मस्तक माझ्या पायावर टेकवलं. मला काही वाटलं नाही. शंभर एकरचा मालक माझ्या पाया पडला, पण मला काही वाटलं नाही, कारण मला माहित होतं ह्याच्यात आपलं काहीच नाही. हे ज्ञानोबा तुकोबांचे उपकार आहेत आपल्यावर. आता पुढं ऐका, शंभर एकरचा मालक माझ्या पाया पडला, पण गावातला पट्या माझ्या अजून पाया नाही पडला. मध्ये गेलो सोफा सीटवर, मी मुद्दाम विचारलं बाबाला त्या, म्हणलं बाबा तुम्हाला, आता मला माहित होतं बरं का शंभर एकर जमीन आहे. मी मुद्दाम विचारलं, म्हणलं बाबा तुम्हाला जमीन किती हो? मला माहित होतं बरं का, पण का म्हणून विचारलं? हम्म मी म्हणलं बाबा तुम्हाला जमीन बिमीन आहे का नाही? बाबा म्हणले आहे की. मी म्हणलं किती आहे? ते म्हणले हाय शंभर एक एकर. किती? शंभर एक. सहज म्हणले ते शंभर एक. त्याला म्हणलं तू दोन एकर एक.
सांग बरं म्हणून रामभाऊ, त्या दोन एकरची काय किंमत असेल? ते म्हणलं जा त्या त्या विषय सोडून कशाला आता. नाही म्हणलं विषय सोडायचा नाही, आता विषय कडी पस्तूर न्यायचा. म्हणलं सांग किंमत काय असून. अं तुम्ही तर माझ्या मागत लागला तो म्हणला. अरे म्हणलं किंमत तर सांग ना आता त्या दोन एकरची. लय पट्ट्याचा पट्ट्याचा करीत होतास. जाऊ द्यान म्हणला, द्यान विषय सोडून, तुम्हाला बी दोनच एकर आहे म्हणला, तुमची तर कोरडवाहू म्हणला, मग तरी ऊस आहे म्हणला पट्ट्याचा. आता काय करावा? बाबा मध्ये गेले तवर त्याला म्हणलं सांग रे किंमत सांग तुही. तो म्हणला आठ दोन्ही सोळा, आठ लाख रुपये एकरनी जाईल म्हणला. बाबा आले मधून चहा घेऊन, चहा घेऊन आले. किंमत किती सांगितली यानं दोन एकरची? सोळा लाख. किती सांगितली? सोळा लाख. बाबा आले मधून चहा घेऊन, चहा घेऊन आले की माझ्या हातात कप दिला. मी पहिला प्रश्न बाबाला विचारला, म्हणलं बाबा हे झुंबर केवढ्याचं हो? झुंबर होतं वरी बंगल्याला बांधलेलं असं ते बैठकीत लटकिलेलं. बाबा म्हणले काय नाही, ते अमेरिकेहून पाठवून दिले पोरांनी, सोळा लाखाला घेतलंय जणू त्या बघा. याची दोन एकर जिरली, सोप्यावरलं उठलं आणि खालीच बसलं. अरे आपल्याकडे नसतं काहीच, काहीच नसतं, पण त्याचा गर्व आहे. साडेतीनशे किल्ले बांधले शिवबाराजानं, एकाही किल्ल्यावर स्वतःच नाव नाही. साम्राज्य उभा केलं पण नाव दिलं स्वराज्य, स्वतःच नाव सुद्धा दिलं नाही. म्हणून जयंती होते. जयंत्या कुणाच्या नाही होत. का होत नाही?